जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, आवाजाकडे लक्ष असू द्या आणि आपलं नुकसान होण्यापासून वाचवा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये पी एम किसान यांचा हप्ता पडणार आहे. तरी पण सर्व ज्यांना पी एम किसानचा आणि नमो शेतकऱ्याचा हप्ता भेटत आहेत किंवा नाही भेटत आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, तरी पण तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला सर्व पी एम किसान आणि नमो किसानचे हप्ते भेटत नाहीत, काही काही हप्ते थकीत झालेले आहेत, ज्यांना कोणाला एक भेटला आहे, दोन भेटले, तीन भेटले, काही काहीला काही काहीला डायरेक्ट तिसरा भेटला आहे, दुसरा नाही भेटला, अशाने लवकरात लवकर जे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुमचं काय अडचण आहे, तुमचा हप्ता कशामुळं अडकलेला आहे यांची सर्व माहिती तुम्हाला सांगता येईल. कारण की आता पी एम किसान मोदीचा हप्ता पडणार आहे लवकरात लवकर या या सप्टेंबर महिन्यामध्ये. तरी पण सर्वांनी याची काळजी घ्या आणि सर्वांना याची गरज आहे. आणि एक सांगू शक शकतो मी तुम्हाला की मित्रांनो, यांना आमची जी फीस आहे ती तुम्हाला द्यावं लागणार आहे. तरी पण या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुमची समस्या काय आहे, तुम्हाला कशामुळे येत नाही, कारण की आता जर नाही केलं तर तुम्ही कधीच करू शकणार नाही, कारण की ही आता लास्ट वेळ आहे. कारण की येथं जर आता तुम्ही हे बरोबर केलं नाही तर समोर जाऊन जे नवीन रजिस्ट्रेशन आहेत त्यांनीसुद्धा कॉल करायचा, कारण की समोर तुम्ही अडचणीत येसाल आणि तुम्हाला कधीही हप्ता भेटणार नाही. त्याच्यामुळं तुमची काय अडचण आहे, काय त्याच्यामध्ये तुमची चुकी झालेली आहे ज्याच्यामुळे तुम्हाला पी एम किसानचे हप्ते भेटत होते एकदम बंद झाले किंवा त्यांना भेटतच नाहीत, अशांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा, त्यांच्याकडून जे काही जे काही तुमची अडचण आहे ती जाणून घ्यायची आणि तुम्ही पूर्ण करायची, जे जेणेकरून तुम्हाला सर्व हे हप्ते भेटले पाहिजे याची तुम्ही स्वतः काळजी घ्यायची आहे. आणि लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा, कारण की सप्टेंबर महिन्यामध्ये पी एम किसानचे हप्ता पडणार आहे. त्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू नये म्हणून हा व्हिडिओ टाकीत आहे. तरी तरी पण लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर टॅप करा आणि फोन करा आणि आपली जी समस्या आहे ती जाणून घ्या आणि समस्या पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला हे पी एम किसानचे दोन हजार रुपये हप्ता भेटून जाईल. जय श्रीराम शेतकरी मित्रांनो.